कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. तब्बल 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून रत्नागिरी शहरात नव्यानं राबवण्यात आलेल्या पाणीपुरवठा योजनेनंतरही शहरवासियांना एक दिवसाआड पाणी मिळणार असेल तर ही बाब दुर्दैवी आणि खेदजनक असल्यानं शहरवासीय नगरपालिका शासन आणि प्रशासनाविरोधात जाहीर संताप व्यक्त करत आहेत. रत्नागिरी नगरपालिका ही कोकणातील एक सर्वात महत्त्वाची आणि पर्यटनाच्या दृष्टीनं ही मोठी नगरपालिका असल्यानं 5 वर्षांपूर्वी पालकमंत्री उदय सामंत यांनी या ठिकाणी सुमारे 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी योजना राबवली आणि ती सुरूही झाली. परंतु दुर्दैवानं मात्र आजही शहरवासियांना एक दिवसाआड पाणी मिळेल हे ऐकून चीड येते. कारण 70 कोटी खर्च करूनही आता शहरवासियांना मुबलक पाणी मिळेल असं वाटत होतं, परंतु दुर्दैवानं मात्र मे महिना आला की शहरवासियांवर पाणी टंचाईचं संकट उभं राहतं. मग 70 कोटी रुपये खर्च करून पाणी योजना राबवली, त्याचा उपयोग तरी काय, याचे राज्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करायला हवे. रत्नागिरी शहर एक महत्त्वाचं शहर आहे, कारण या ठिकाणी शासनाची सर्व महत्त्वाची कार्यालय आहेत, पर्यटन स्थळे या ठिकाणी आहेत, त्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. मोठ्या हॉटेल या ठिकाणी आहेत, लॉजिंग या ठिकाणी आहेत, त्यामुळे पाण्याची मागणीही भरपूर असते. त्या दृष्टीनं 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी योजना सुरू करण्यात आली, जेणेकरून रत्नागिरी शहरातील पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लागेल असं वाटत होतं. पण दुर्दैवानं मात्र केवळ आणि केवळ नियोजन अभावी शहरवासियांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. रत्नागिरी शहरात अनेक ठिकाणी नेते मंडळींच्या आशीर्वादानं अनधिकृत नळ कनेक्शन आहेत, परंतु नगरपालिका मात्र याकडे दुर्लक्ष करते आणि त्यामुळेच शहरवासियांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागतंय. रत्नागिरी शहराला शीळ आणि पानवल धरणातून पाणी पुरवठा केला जातो, तसेच MIDC कडूनही पाणी दिलं जातं. परंतु पाणी पुरवठ्याची कोणत्याही प्रकारची सिस्टीम व्यवस्थित नसल्यामुळेच पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे असं बोललं जात आहे. रत्नागिरीकर नेहमीच पालकमंत्री उदय सामंत यांच्याबरोबर राहिलेत, परंतु असे असतानाही शहरवासियांना मात्र मे महिना उजाडला की पाणी टंचाईच्या संकटाला सामोरे जावे लागते. याबद्दल रत्नागिरीकरांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येते. शीळ धरण आणि पानवल धरणातील पाणीसाठाही मोठ्या प्रमाणात कमी झालाय. रत्नागिरी नगरपालिकेने याबाबत कधीच गांभीर्याने विचार केला नाही. मागील 50 वर्षात नवीन धरणाचं नियोजन केलं नाही. शहर झपाट्यानं वाढत आहे, परंतु नियोजन मात्र शून्य असल्यामुळेच आज पाणी टंचाईसह अनेक समस्यांना रत्नागिरीकरांना सामोरे जावे लागतंय. भुयारी गटार योजना बारगळली आहे. घनकचरा प्रकल्पाचे 3 तेरा वाजलेत. आरोग्य समस्या वाढल्यात. खोके आणि टपरांमुळे तर हे शहर खोकानगरी बनलंय. तरी पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी शहरातील अडचणी, पाणी टंचाई, आरोग्य याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.